शिवराज विद्या संकुलनाचे सचिव डॉक्टर अनिल कुराडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या भव्य रोजगार मेळावा विद्या संकुलनाच्या प्रांगणामध्ये पार पडणार आहे या मेळाव्यामध्ये पंचवीसहून अधिक नामांकित कंपन्यांचा सहभाग होणार आहे या रोजगार मेळाव्याची सुरुवात सकाळी नऊ वाजता सुरू होईल रजिस्टर पूर्णपणे मोफत आहे तर निवड झालेल्या उमेदवारांसाठी त्वरित नियुक्त पत्र देण्यात येणार आहेत या रोजगार मेळाव्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा व हा रोजगार मेळावा सर्वांसाठी खुला आहे असे आव्हान कोल्हापूर नऊच्या माध्यमातून सरांनी केले आहे रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे नेमकी तयारी कुठपर्यंत आलेली आहे आज माझा बासष्टावा वाढदिवस शिवराज विद्या संकुल आणि समाजातल्या वेगवेगळ्या घटकांनी मिळून अतिशय उत्साहानं साजरा केलेला आहे हा उत्साह मला इथून पुढच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यासाठी उपयोगी पडणार आहे त्यातलाच एक भाग म्हणून उद्या आम्ही भव्य असा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे ज्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आज अखेर अकराशे रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि पस्तीस वेगवेगळ्या कंपन्या ज्या आहेत त्या पस्तीस वेगवेगळ्या कंपन्या या ठिकाणी येणार आहेत महाविद्यालयातीलच नव्हे तर या समाजातील या परिसरातील प्रत्येक विद्यार्थ्याला रोजगार मिळावा केवळ शिक्षणाबरोबरच शिक्षणाच्या ज्ञानाबरोबरच रोजगाराची संधीसुद्धा उपलब्ध व्हावी यासाठी म्हणून गेल्या चार वर्षापूर्वी आम्ही असा एक प्रयत्न केलेला होता परंतु कोरोनासारख्या महामारीमुळं ते आम्हाला शक्य झालं नाही आणि आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून या महाविद्यालयाचे प्राचार्य ग्रंथपाल संदीप कुराडे सर आणि विकी शिंदे आणि त्यांच्या सर्व स्टाफने मिळून रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे माझं आव्हान असणार आहे की या परिसरातल्या सर्व विद्यार्थ्यांनी या रोजगार मेळाव्याचा वापर आणि या याची संधी जी आहे ती संधी करून घेण्याचा प्रयत्न करावा सर त्याच पद्धतीनं या रोजगार मेळाव्यासाठी विद्यार्थ्यांची शैक्षणिक पात्रता काय असेल काय एने ग्रॅज्युएट किंवा अंडर ग्रॅज्युएट असणारे कोणालाही या ठिकाणी घेता येता येतं कारण वेगवेगळ्या कंपन्या ज्या त्या कंपनीची अट सरकारी अटीसारखी सर अट कोणतीही नाही तो कार्यकौशल्य असला पाहिजेत त्या कंपनीला उपयोगी पडणारा असा असला पाहिजे आणि त्याच्या त्याच्या क्वालिफिकेशनप्रमाणे त्यांना संधी जी आहे ती संधी दिली जाणार आहे धन्यवाद